नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाणीपुरी कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे वाटाणा घेतला आहे पांढरा, पाहू शकता, आणि हा मी रात्रभर भिजवलेला, रात्रभर भिजून घेतलेला आहे. एक बटाटा लागेल. आता आपल्याला हे कुकरला लावायचे, पाणी घालायचं याच्यामध्ये आणि बटाटा छान सालं काढून आपण ते उकडायला ठेवायचं आहे. तीन चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्या रगड्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. याचा रगडा तयार करणार आहोत. आणि आपल्याला तिखट पाणी लागेल, त्यासाठी आपल्याला पुदिना लागेल, कोथिंबीर, मिरच्या घेतल्या आहेत चार आणि एक इंच आलं घेतलं आहे. याची आपल्याला पेस्ट करायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण पण पाहिलेलं चिंचेचे पाणी कसं करायचं ते, तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकतात, Sheetal Recipe Marathila. तर आता आपण हे शिजायला घालूया. पांढरा वाटाणा आणि बटाटा त्याचे चार चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं ह्याची आपण पेस्ट करणार आहे. पाणी घालून ते रेडी करणार आहोत. तर आपण पुढं पाहूया. आता तुम्ही इथं पाहू शकताय आपली मस्त तिखट पाणी पण रेडी झालेलं आहे. पुदिना, कोथिंबीर, आलं, मिरची हे घालून पाणी घातले त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया, सेंधवन मीठ घालायचं आहे एक चमचा, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं आता तिखट पाणी पण रेडी झालेलं आहे. साईडला ठेवूया. आणि इथे तुम्ही पाहू शकताय पांढरा वाटाणा मस्त शिजून घेतलेला आहे, बटाटा पण शिजलेला आहे, बटाटा पण शिजलेला आहे. तर आपण आता मस्त मॅश करूया. हे छान असं आपल्याला मॅश करायचं आहे. आता हे मी सगळं मॅश करून घेणार आहे. बटाटा पण आपल्याला त्याच्यामध्ये मॅश करायचा आहे. बटाटा पण घालूया, करून घेऊ. आता तुम्ही इथं पाहू शकता आपलं मस्त मॅश झालेला आहे बटाटा आणि वाटाणा. आता आपण त्याला फोडणी देणार आहे, फोडणी देणार आहे. इथं <clears throat> फोडणीसाठी इथं कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं, चांगलं तडतडू द्या. जिरं चांगलं तडतडलंय. आता आपण हिंग घालू, हळद घालूया आणि आता लगेच आपल्याला मिश्रण घालायचंय परतून घेऊ. आणि आता लगेच आपल्याला ते सगळं घालून घ्यायचंय. आता तुम्ही इथं पाहू शकताय, इथं मस्त आपलं वाटाणा आणि बटाटा आपला छान मॅश करून आपण फोडणी दिलेली आहे. तुम्ही अख्खं पण जिरं घालू शकता, नाही तर पावडर पण घालू शकता. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचंय, एक चमचा मीठ घालूया चवीनुसार, आणि हे छान परतून घ्यायचंय. आणि आपल्याला घट्ट वाटत असेल पाणी तर घालायलाच लागणार, पण जास्त पण पातळ करायचं नाहीये. आता पाणी घालू त्याच्यात, पाणी घालूया. जसं जसं ते घट्ट गार होईल तसं तसं ते घट्ट होत जाणार, त्यामुळे पाणी पाण्याचा अंदाज घेत घेतच तुम्ही घाला. आता आपला इथं रगडा रेडी झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. पाच मिनिटं आपण उकळून देणार आहे. इथं पाहू शकताय छान उकळी आलेली आहे. आता कोथिंबीर घालू, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आपला रग-, रगडा रेडी झालेला आहे. आता आपण मस्त रगडा तुम्ही पाहू शकताय रगडा आपला झालेला आहे, मस्त गरम आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये पुरीमध्ये मस्त भरणार आहोत. पहिला रगडा भरून घेऊया, छान असा गरम गरम आहे. त्याला भरून घ्यायचंय. आता आपण त्याच्यावर कांदा घालणार आहे, बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा घालूया. पाणी घालून घेऊ, चिंचेचं पाणी घालूया. सॉरी, हां, चिंचेचं पाणी, कुठलंही पाणी घेताना मस्त ढवळून वगैरे असेल ते सगळीकडे लागेल. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया, चिंचेचं पाणी, खट पाणी घालूया. मस्त असं भरून घ्यायचंय पाणीपुरीनी. आता त्याच्यामध्ये आपल्याला खारी बुंदी घालू, खारी बुंदी घालूया. मस्त दिसते, पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसते.
आणि आता शेव घालूया. मस्त टेम्पटिंग दिसते पहा पाणीपुरी आपली छान. खूप सारी अशी शेव शेव घालायची आहे आणि वरनं कोथिंबीर घालूया. मस्त आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे. तर कशी झाली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.